परशुरामाच्या भूमीत वसलेलं शांत शहर अशी ओळख असलेल्या चिपळूणची निवडणूक यावेळी कमालीची चुरशीची होतीये आणि ही चुरस राष्ट्रवादी शिवसेना अशी न राहता प्रामुख्यानं दिसतीये ती राष्ट्रवादीच्याच दोन नेत्यांच्या गटात. एक म्हणजे राष्ट्रवादीचे नाराज नेते bhaskar jadhav, तर दुसरे राष्ट्रवादीचेच माजी आमदार ramesh kadam. आणि जाधव कदमांच्या या वादाला कदमांच्या बाजूने आहेत ते राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे. विशेष म्हणजे नाराज bhaskar jadhav लवकरच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोडणार अशी चर्चा जोर धरलेली असतानाच होणारी ही निवडणूक जाधव यांच्यासाठी खूप महत्त्वाची आहे.
चिपळूणची सत्ता सध्या राष्ट्रवादीच्या ramesh kadam गटाकडे आहे, पण चिपळूणची राष्ट्रवादी म्हणजे bhaskar jadhav की चिपळूणची राष्ट्रवादी म्हणजे ramesh kadam या वादाभोवती चिपळूणची ही निवडणूक सध्या केंद्रित झालेली आहे. त्यातही राष्ट्रवादीने चिपळूण नगर परिषदेच्या निवडणुकीची सर्व जबाबदारी ही रमेश कदमांकडे दिलेली आहे. त्यामुळे राष्ट्रवादीत नाराज असलेले bhaskar jadhav आपण नाही तर राष्ट्रवादी नाही हे दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. म्हणूनच तर ramesh kadam गटाच्या विरोधात निवडणुकीसाठी सज्ज झालेल्या शिवसेनेच्या गटाला bhaskar jadhav यांची छुपी ताकद मिळत असल्याचं म्हटलं जात आहे. आणि त्यातही सत्ताधाऱ्यांबद्दल असलेली चिपळूणवासियांची नाराजी ramesh kadam गटाला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी सुरू असलेल्या भास्कर जाधवांच्या हालचालींना मदतच करते आहे.
चिपळूण नगर परिषदेच्या गेल्या निवडणुकीतही bhaskar jadhav यांनी रमेश कदमांच्या विरोधात शहर विकास आघाडीला निवडणुकीत उतरवून सत्ता ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला होता. यावेळी तर आपल्या काही समर्थकांना जाधव यांनी शिवसेनेतून उमेदवारी मिळवून दिली आहे. एकीकडे ही स्थिती असताना विद्यमान सत्ताधारी राष्ट्रवादीच्या गटावर नगरसेवकांकडूनच भ्रष्टाचाराचे अनेक आरोप होत असल्यामुळे ramesh kadam गटाचीही डोकेदुखी वाढली आहे. शिवाय राष्ट्रवादी पक्ष आपल्याला न्याय देऊ शकत नसल्यामुळे तुम्हाला तुमचा मार्ग मोकळा आहे असं आपल्या कार्यकर्त्यांना अलीकडे जाधव यांनी जाहीर कार्यक्रमात सांगितल्यामुळे जाधव राष्ट्रवादीत असूनही राष्ट्रवादीचं काम या निवडणुकीत करणार नाहीत हेही उघड झालंय. साहजिकच या सगळ्या परिस्थितीचा फायदा उठवण्यासाठी शिवसेनेनं कंबर कसली आहे. मात्र असं असलं तरीही मोठ्या संख्येनं असलेल्या चिपळूणच्या मुस्लिम मतदारांचा कल अखेरच्या क्षणी कुणाकडे जाईल यावरच ही निर्णायक लढाई कोण जिंकेल ते अवलंबून आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विजय बासुतकरसह दिनेश केळुसकर, ibnlokmat.